नमस्कार, आदाब, सत श्री अकाल मित्रांनो, न्यूज बेगमपुरेमध्ये आपले स्वागत. मी प्रतिनिधी शौकत पठाणचा कॅमेरामॅन शानू बेगमपुरे. बघत रहा बी एन न्यूज. मित्रांनो, तर चला बघूया आजच्या संगमनेरच्या ठळक घडामोडी. बघत रहा बी एन न्यूज संगमनेर.
करतो आहे. खरं तर दिवाळीच्या निमित्ताने आपण कायमच फटाक्यांची आतिषबाजी, लखलखाट आणि सगळीकडं आनंदी आनंद वातावरण पाहण्याची आपल्याला सवय लागलेली आहे. मात्र यंदाची दिवाळी ही थोडीशी संकटातून जात असताना पुढचा एक चांगला काळ या येणाऱ्या काळामध्ये आपल्याला दिसावा या अपेक्षेची ही दिवाळी आहे आणि म्हणून त्याच्या विशेष शुभेच्छा मी आपल्या सगळ्यांना देतो. कोरोनाच्या महामारीच्या संकटाची काळजी घेऊन आपण फटाक्यांची आतिषबाजी करू नये, कारण फक्त त्याच्या धुरामुळे प्रदूषणच ध्वनी प्रदूषण होते असे नाही, तर हवेचं जे प्रदूषण होतंय त्याच्यामुळे जे कोरोनामधले पेशंट आहेत त्यांनाही त्रास होतोय आणि पुढच्या पिढ्यांना देखील त्याचा फार मोठा त्रास होणार आहे. म्हणून तेही मी आव्हान आपल्याला या निमित्ताने करतो. आज खरं तर दिवाळी पाडवा आहे, पाडव्याची आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. भाऊबीज आहे, सगळ्या बहिणींना आणि भावांना देखील भाऊबीजेच्या मी हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
दादा, जे आज.
आपण महाराष्ट्र हा संतांची भूमी आहे आणि सगळ्या संतांनी आपल्याला एक शिकवण दिलेली आहे की देव कुठे पाहावा तर देव रंजल्या गांजलेल्यामध्ये पाहावा. देव कुठे पाहावा तर देव हा आपल्या माणसाच्या हृदयामध्ये पाहावा, एकमेकामध्ये पाहावा. हे आपल्याला संत गाडगेबाबा असतील किंवा सगळ्या संतांनी शिकवण आपल्याला दिलेली आहे. आणि म्हणून देवाला देवाला दर्शन घेणं म्हणजे मंदिरातच जाणे आहे, ही जी भावना आहे ही चुकीची आहे. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना आज या निमित्ताने आवाहन करतो की जरी मंदिर उघडणार असेल तरी आपण सगळ्यांनी काटेकोर पालन नियमांचं केलं पाहिजे. एकदम तिथं गर्दी गोंधळ करता कामा नये. शांततेने जर आपण या सगळ्या ठिकाणी जर आपण या परिस्थितीकडे बघितलं तर येणाऱ्या काळामध्ये सगळ्यांना तिथं चांगलं सुविधा देणं शक्य होईल असं मला वाटतं.